Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
पिंपरी चिंचवड दरोडा विरोधी पथकाकडून अमरावती, कोल्हापूर, अहमदनगर, नाशिक, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, सोलापूर इत्यादी ठिकाणावरून 10,14,700 रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपन्यांचे 70 स्मार्टफोन मोबाईल हस्तगत करण्यात यश आलंय. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे, श्री वसंत परदेशी अपर पोलीस आयुक्त, संदीप डोईफोडे पोलीस उपायुक्त, बाळासाहेब कोपनर सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडा विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत, सायबर सेलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वैभव सिंगारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पानमन, पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस अंमलदार प्रवीण कांबळे, महेश खांडे, औदुंबर रोंगे, उमेश पुलगम, विक्रांत गायकवाड, गणेश हिंगे, आशिष बनकर, राहुल खारगे, नितीन लोखंडे, प्रवीण माने, सागर शेडगे, गणेश कोकणे, गणेश सावंत, सुमित देवकर, विनोद वीर, अमर कदम, समीर रासकर, चिंतामण सुपे इत्यादींनी केली आहे.